नमस्कार, मी शुभमराज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूयात ही विशेष बातमी. स्वतःची मिळकत आहे असे भासवून सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ, तालुका मिरज येथील एकाने शिरोळ येथील स्टेट बँकेच्या शाखेला तारण देऊन 40 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. अशोक मारुती कोरवी असे या संशयिताचं नाव आहे. शिरोळ पोलिसांनी त्याला अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे म्हैसाळ येथील संशयित अशोक कोरवी याने सिटी सर्व्हे नंबर 273 मिळकत ही स्वतःची असल्याचं बँकेला भासवलं. त्याने सदरची मिळकत स्वतःच्या मालकीची नसताना शिरोळ स्टेट बँकेच्या शाखेला तारण देऊन 39 लाख रुपयांचं कर्ज घेतलं. या कर्जाची रक्कम 25 जुलै 2019 रोजी बँकेच्या खात्यामधून उचलली गेल्याची माहिती फिर्यादीत कळाली आहे. अशोक कोरवी यांनी कर्जाची रक्कम उचल केल्यानंतर आज अखेर कर्ज आणि त्यावरील व्याज रकमेची बँकेला परतफेड केलेली नाही आहे. या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.